Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
Barrister Nath Pai यांच्या विचारांचा पाठलाग करताना त्यांचे विचार आत्मसात करण्याचा प्रयत्न करा. नाथ आज आमच्यात नाहीत, मात्र त्यांचे विचार, आचार, कर्तृत्व आज आमच्यात आहे, याचे कायम स्मरण ठेवा, असं आवाहन खासदार नारायण राणे यांनी वेंगुर्ला येथे केलं. पाहूयात. वेंगुर्ला कॅम्प येथे थोर संसदपटू बॅरिस्टर नाथ पै यांच्या नावानं साकारण्यात आलेल्या बॅरिस्टर नाथ पै समुदाय केंद्राचा लोकार्पण सोहळा शनिवारी 15 सप्टेंबरला संपन्न झाला. या समुदाय केंद्राचं लोकार्पण खासदार नारायण राणे यांच्या हस्ते तर शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीत झालं. यावेळी ज्येष्ठ संपादक किरण ठाकूर, जिल्हाधिकारी अनिल पाटील, पद्मश्री परशुराम गंगावणे, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, माजी नगराध्यक्ष Dilip Girap, Barrister Nath Pai foundation for Konkan डेव्हलपमेंटच्या अध्यक्षा अदिती पै, नाथ पै यांचे कुटुंबीय शैलेंद्र पै, शिवसेना जिल्हा प्रमुख संजय आंग्रे, प्रशासक हेमंत निकम, मुख्याधिकारी पारितोष कंकाळ, भाई मंत्री यांच्यासहित विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी उपस्थित होती. यावेळी अदिती पै यांनी या समुदाय केंद्रासाठी सहकार्य करणाऱ्या सर्वांचे आभार मानले. तर ज्येष्ठ संपादक किरण ठाकूर यांनी नाथ पै यांच्या आठवणींना उजाळा देत अनेक किस्से सांगितले. यावेळी आर्किटेक्ट अमित कामत, मुख्याधिकारी पारितोष कंकाळ यांचा नारायण राणे यांच्या हस्ते तर या समुदाय केंद्राचे कॉन्ट्रॅक्टर यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
कोणाच्या कर्तृत्वाची बरोबरी नाही नाही. त्या कर्तृत्व हे पट्टीने, पैशाने, मोजमापाने नाही मोजलं जात, मोजलं जात. नेहरू पंतप्रधान असूनही आमच्या खासदारांना, बॅरिस्टर नाथ पैंना बोलून त्याची विचारणी करून अनेक विचार ते घ्यायचे आणि त्यांचं कौतुक करायचे. नाथ पैंचं अभिमान वाटला पाहिजे. अशी स्मारक आहे. हे स्मारक झालं, हे विचाराचं स्मारक आहे, हे त्यागाचं प्रतीक आहे.
त्यांनी दिलेल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी, संयुक्त महाराष्ट्रासाठी, समाजासाठी, समाजाच्या प्रगतीसाठी नवीन पिढी, तरुणांनी कोणत्या रस्त्याने जावं, मार्गाने जावं, देशाला कुठे न्यावं, कुठलं शिक्षण घ्यावं असं मार्गदर्शन करणारे आमचे बॅरिस्टर नाथ पै यांची स्मारकं जरी रस्त्या रस्ते जागे जागी जरी झाली तर त्यांचे आचार विचार समाज आणि देशच्या प्रगतीसाठी पोषक आहेत असं मी म्हणेन. आणि म्हणून असे होणं आवश्यक आहे. पण त्याची दखल जनतेने घेतली पाहिजे, जनतेने घेतली. एवढा मोबाईलचा वापर करतात लोक ना, सगळे तरुण सगळा, तेवढं अशी माणसं, अशा व्यक्ती, राष्ट्रपुरुषांचा या व्यक्ती यांचे गुण आत्मसात करून कार्यान्वित करायचा प्रयत्न नाही होते, दुर्दैव नाही. नाही तर देश अजून किती पुढे असता. 75 वर्षानंतर हे छोटं वय नाही, 75 बरंच काय करता आलं असतं. आता आपण म्हणतो अनेक गोष्टीमध्ये भारत आर्थिक प्रगतीत आहे जगाच्या पाठीवर. अमेरिका पर कॅपिटल इन्कम 54 लाख, आपली 2 लाख पण नाही. आपण कुठे आहोत बघा. 75 वर्षानंतर मग आपल्या देशात बॅरिस्टर नाथ पैंसारखे विचारवंत झाले, संसदपटू झाले, त्यांनी धनाधन ती लोकसभा हलवली. जा लायब्ररीत त्यांचे अनेक भाषण तुम्हाला मिळतील. ती भाषण वाचून पेटून उठून या देशासाठी, समाजासाठी, गोरगरिबांसाठी करायची इच्छाशक्ती निर्माण व्हावी हो, यासाठी स्मारक आहे. हे स्मारक आहे, हे पण झाले. उद्या येतील, गप्पा मारतील, काय काय होईल. मी पाहतो अनेक ठिकाणी सडनली जातो मी पाहायला, नाही योग्य गोष्टी त्यांना मी काय आर्किटेक्ट यांच्याशी बोललो, काही जणांना आवडलं असेल ना. मला वाटतं की जर मी नजर मारले बोले 3 कोटीमध्ये एस्टिमेटचं ही वस्तू आहे, वर खाली पाहिलं. माणसाला डोळे असून चालत नाही, डोळस पण असायला हवा. काय किरण चाल रे, हे काय कॉन्ट्रॅक्टर मोठे वा मोठे, पण तो मोठेपणा तुमच्या कर्तृत्वाच्या कामात दिसून लोकांनी कौतुक केले. वा, काय सुबक इमारत आहे. बॅरिस्टर नाथ पैंच्या नावाला शोभनाशी साजेशी आहे. इथे ना आलेला माणूस इथे काहीतरी वाचेल, चांगलं ऐकेल बॅरिस्टर नाथ पैंबद्दल आणि ते विचार आत्मसात करेल. त्यांनी एवढं नाथ पैंनी केलं आणि मी काय टक्केवारीने 5-10% का करू नये? ही भावना, हे विचार प्रेरणा देणारे आपण आत्मसात करायला पाहिजे.
मला खरंच आज वेळ नव्हता, मी बरं डायरेक्ट आता उद्या सकाळी चिपळूणला पण बोल बॅरिस्टर नाथ पै माझा पाय पुढे टाकू शकले नाही, बोल वेंगुर्ल्याच्या दिशेने जायचं. काही काळ प्राध्यापक दंडवतेचे ते खासदार असताना काही भेटी झाल्या. बॉम्बे हॉस्पिटलला आजारी असताना बॉम्बे हॉस्पिटल जसलोकला आजारी असताना मी त्यांना भेटलो. तेव्हाही तळमळ समाजाची, आपल्या कोकणाची. बघा या ही माणसं कशी आहेत. हे या सगळ्या सगळ्या व्यक्तींनी आपलं योगदान, आयुष्याचं योगदान समाजाला दिलं, देशाला दिलं. आणि आपण काय देतो आहोत? काय तर आत्मपरीक्षण करायला पाहिजे हो, करायला पाहिजे. नुसतं भाषण ऐका आणि घरी जा, विसरून जा, यासाठी ऐकूच नका, वेळ घालूच नका. ऐकाल, विचार करा, मनन करा, हो हे केलं, वक्ते उत्तम, मंत्रमुग्ध करणारं भाषण विचाराचं. काय मराठीतला शब्दकोश असेल, काय इंग्लिशचा असेल, काय शब्द फेक होती त्यांची. आपल्यात काय लगेच विचारलं पाहिजे मनाला, माझ्यात काय आहे, मी किती समाजासाठी करतो, वेंगुर्ल्यात राहतो, वेंगुर्ल्यामध्ये <clears throat> अनेक समस्या आहे, चला मी ही समस्या दूर करायला प्रयत्न करते. पैशानेच करायला पाहिजे नाही, विचाराने करू शकतो, उपस्थितीने करू शकतो, मार्गदर्शन, अनेक मार्ग आहे. करतो का? नाही नाही, टीका करतो. एखादा चुकलं, हे बघा यांचं, हे बघा अमुक काय करतात, राणे काय करतात, <clears throat> हे टीकाकार बनू नका. एक वाक्य आहे, मला वाटतं न्यूटन याचं आहे, टीका करायचा अधिकार प्रत्येक माणसाला आहे. जसं आपली ह्या देशाचं संविधान, संसद आहे, प्रत्येक नागरिकाला अधिकार आहे कोणावर बोलण्याचा. पण न्यूटन म्हणतात बोलायचा अधिकार जरी असला तरी पण तू जे बोलाल ते मार्गदर्शन स्वरूपाचं असलं पाहिजे. नुसती टीका म्हणून करू नका, त्यातून काहीतरी विचार समोरच्या माणसाला घेता आला पाहिजे, अशी टीका करा. प्राध्यापक मधु दंडवते यांनी लिहिले, नाथाला वक्तृत्वाची अमोघ देणगी होती. लय आणि सूर यांनी संगीत भारावलेले असते, तशीच तरा नाथांच्या भाषणाची. नाथांचे भाषण म्हणजे विचाराची आणि सुराची मैफिलच. ते बोलू लागले की अनेक ग्रंथाचा आधार घेत, गीता आणि उपनिषदे यांचे उद्धृत केली. बायबलमधील मानवतेचा संदेश त्यांना श्रोत्यांना ऐकविला. कुराणाचे सार त्यांच्या सर्वांना त्यांनी सांगितले. बुद्धाच्या करुणतेचे दर्शन त्यांनी घडवले आणि शिखांच्या गुरुग्रंथाचा आशय श्रोत्यांना त्यांनी सांगितला. हे ऐकले की वाटे नाथ म्हणजे सर्व धर्म समभावाचे मूर्तिमंत प्रतीक. आणि म्हणून नाथ आमच्या वेंगुर्लाचे आणि वेंगुर्लाचे असे सिंधुदुर्गाचे आहेत, महाराष्ट्राचे, देशाचा, तेव्हा नाथ आमच्यात नाही. त्यांचे विचार, आचार, त्यांनी केलं काम, कर्तृत्व आपल्यात आहे. कायम स्मरण ठेवा आणि त्यांचा विचाराचा पाठलाग करता आला तर करा, आत्मसात करून कार्यान्वित करता आलं तर करा. आणि हा जसं आज वेंगुर्ल्यामध्ये बॅरिस्टर नाथ पै स्मारकानिमित्त आपण सर्व जमलो, तसेच विचार त्यांचे घेऊन जाताना शेवटच्या माणसापर्यंत, त्या गावाच्या प्रत्येक गावाच्या माणसापर्यंत जाईपर्यंत लोकांमध्ये बॅरिस्टर नाथ पै तयार करावे यासाठी तुम्ही योगदान द्यावं.
मान्यवरांचे स्वागत वेंगुर्ला नगर परिषदेचे प्रशासक हेमंत निकम यांनी, प्रास्ताविक मुख्याधिकारी पारितोष कांकळे यांनी, तर सूत्रसंचालन आणि आभार जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सचिन वालावलकर यांनी मानले.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.